विजय हजारे ट्रॉफीची बंगाल विरुद्ध हरियाणा मॅच प्री क्वार्टर फायनल असल्यानं मॅचला महत्त्व सुद्धा होतं. पण या मॅचमध्ये लोकांना इंटरेस्ट होता मोहम्मद शमीमुळं. शमी कसा परफॉर्म करतो, किती विकेट्स काढतो याकडे सगळ्यांचं लक्ष होतं. बंगालनं मॅच हारली, पण तरीही बंगाली चाहते खुश होते, कारण त्यांच्या लालानं कमबॅक केलं होतं. शमीनं या मॅचमध्ये 10 ओव्हर्स टाकल्या आणि 3 विकेट्स मिळवल्या. 135 पेक्षा जास्त स्पीडनं बॉलिंग केली आणि आपण फिट आहोत हे दाखवून दिलं. मग लागलीच एक प्रश्न पुन्हा चर्चेत आला, शमी एवढा खतरनाक खेळत होता, मग तरीही त्याला ऑस्ट्रेलिया टूरसाठी संधी का देण्यात आली नाही? रवी शास्त्री आणि रिकी पॉन्टिंगही काही दिवसांपूर्वी म्हणाले होते, शमी असता तर ऑस्ट्रेलिया जिंकली नसती. साहजिकच प्रश्न पडतो, शमीला गुलीगत धोका कोणी दिला? डोमेस्टिक क्रिकेट खेळणारा शमी टीम ऑस्ट्रेलिया विरुद्ध का खेळला नाही? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. जेव्हा ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या टेस्ट सिरीजसाठी टीम इंडियाची घोषणा झाली तेव्हा त्यात मोहम्मद शमीचं नाव नव्हतं. शमीच्या घोट्याला दुखापत झाल्यानंतर तो क्रिकेटपासून लांबच होता, त्यामुळे शमी ऑस्ट्रेलिया टूर खेळेल का नाही हा प्रश्न होताच. टीममध्ये सिलेक्शन न झाल्यानं यावर शिक्कामोर्तब झालं. पण काहीच दिवसावर होती रणजी ट्रॉफीची मॅच. शमी बंगालकडून या मॅचमध्ये उतरला. सुरुवातीला शमी फेल गेल्याची चर्चा झाली, पण नंतर या वाघानं कमबॅक करत 7 विकेट्स खोलल्या. बंगालनं शमीच्या जोरावर मॅच जिंकली. शमीच्या एका परफॉर्मन्स नंतर चर्चांपासून शक्यतांपर्यंत सगळ्याच गोष्टी बदलल्या. शमी ऑस्ट्रेलियाला कधी जाणार, किती टेस्ट मॅचेस खेळणार याची चर्चा व्हायला लागली. इकडे शमी नाही आधी रणजी ट्रॉफी आणि नंतर Syed Mushtaq Ali ट्रॉफीच्या मॅचेसमध्ये लागोपाठ चांगले परफॉर्मन्स दिले. त्याच्या फिटनेसबद्दल, तो बॉलिंग करू शकतो की नाही याबद्दल उलटसुलट चर्चा सुरू असताना शमी मात्र स्वतःला सिद्ध करत राहिला. साहजिकच तो दुसऱ्या किंवा तिसऱ्या टेस्ट नंतर ऑस्ट्रेलियामध्ये जाईल असं सांगण्यात येत होतं, पण प्रत्यक्षात मात्र तसं काहीच घडलं नाही. शमी ऑस्ट्रेलियाला जाणार का या फक्त चर्चाच राहिल्या. शमी काय ऑस्ट्रेलियाला गेला नाही. जेव्हा टीम इंडियानं पर्थमध्ये पहिली टेस्ट जिंकली तेव्हा शमी डोमेस्टिक क्रिकेटमध्ये चमकला होता. त्यामुळं उरलेल्या मॅचेससाठी त्याला घेणार का हा प्रश्न पुढे आला. पण काही माध्यमांनी अशा बातम्या दिल्या की त्यावेळी BCCIनं या गोष्टीला नकार दिला. एकतर तेव्हा टीम इंडियानं 295 रन्सनं टेस्ट जिंकली होती, नवे बॉलर्स चांगले बॉलिंग करत होते आणि एकट्या बुमरावर लोड येईल याचा फारसा विचार झाला नव्हता. पण दुसऱ्या टेस्ट पासून मात्र परिस्थिती बदलली. एक बुमरा सोडला तर भीती वाटावी अशी बॉलिंग कुणाचीच पडत नव्हती. सिराज विकेट्स काढत होता, पण त्यासाठी त्याला ओव्हर्स भरपूर टाकाव्या लागत होत्या. सगळी जबाबदारी येऊन पडली बुमरावर. पण समोरच्या एंडनं प्रेशर नसल्यामुळं बुमरा सुद्धा पूर्ण ताकद लावताना कमीच पडत होता. मग शमी इकडं भारतात काय करत होता तर डोमेस्टिक क्रिकेट खेळत होता. त्यानं Syed Mushtaq Ali ट्रॉफीची प्रत्येक मॅच खेळली, विकेट्स काढल्या, वेळ पडली तेव्हा रन सुद्धा केले. शमी बंगालसाठी स्टार ठरत होता.
टीम इंडिया जेव्हा ॲडलेडवर हरली होती त्यावेळेस शमीच्या ऑलराऊंडर म्हणून केलेल्या परफॉर्मन्सची चर्चा सुरू होती. आता इंडियन टीम तिकडं ऑस्ट्रेलियात संकटात आहे, बॉलर्स फटके खात आहेत आणि अशा वेळी एक सिनियर बॉलर ऑस्ट्रेलियात न जाता डोमेस्टिक क्रिकेट खेळतोय, अशी सगळी परिस्थिती होती. साहजिकच प्रश्न पडतो, या सगळ्यात BCCI करत काय होती? रवी शास्त्री आणि रिकी पॉन्टिंगच्या वक्तव्यानंतर BCCIनं शमीला डावललं अशी चर्चा झाली असली तरी शमीवर सगळ्यात जास्त लक्ष हे BCCIचंच होतं. Syed Mushtaq Ali ट्रॉफीसाठी शमी जिथे जिथे मॅचेस खेळायला गेला तिथं तिथं BCCIची एक सिनियर फिजिओची टीम त्याच्यासोबत होती, जी जवळपास प्रत्येक स्पेल नंतर शमीचा गुडघा, शमीचा घोटा चेक करत होती. आता मुश्ताक अली ट्रॉफीमध्ये काय होतं तर T20 match असल्यानं एक बॉलर जास्तीत जास्त 4 ओव्हर्स टाकू शकतो, त्यातही सलग 4 नाही, म्हणजेच एक स्पेल जास्तीत जास्त 2 ओव्हर्सचे. आता टेस्ट क्रिकेटमध्ये एक स्पेलच 6-7 ओव्हर्सचे असते, साहजिकच तिथं किती ताण येणार हे T20 मधून ठरवणं अवघड जाणार. पण तरीही BCCIनं डाव खेळून पाहिला, जो एका क्षणी फेल ठरला, कारण शमीच्या गुडघ्याला पुन्हा सूज आल्याची बातमी स्वतः रोहित शर्मानंच ऑस्ट्रेलियातून बोलताना दिली. त्याआधी रोहितनं सांगितलं होतं की शमी 100 नाही 200% फिट असेल तेव्हाच त्याला खेळवलं जाईल, त्याच्या फिटनेसच्या बाबतीत कोणतीच रिस्क घेतली जाणार नाही. पण जेव्हा रोहितनं शमीच्या दुखापतीबद्दल सांगितलं तेव्हा शमीच्या ऑस्ट्रेलियाला येण्याच्या चर्चाच थांबल्या. पण हे सगळं झालं तिसरी टेस्ट झाल्यानंतर. पहिल्या 3 टेस्ट शमीकडे संधी होती, जी गुडघ्याच्या दुखापतीनंतर हुकली ती हुकलीच. ऑस्ट्रेलिया विरुद्धची सिरीज संपल्यानंतर हे स्पष्ट झालं की शमीची टीम इंडियाला किती गरज होती, कारण सिराजनं या सिरीजमध्ये 150 पेक्षा जास्त ओव्हर्स टाकल्या. जसप्रीत बुमरावर एवढा ताण आला होता की शेवटच्या टेस्टमध्ये बुमराची प्रचंड गरज असताना त्याला दुखापतीमुळे बाहेर जावं लागलं. मागच्या ऑस्ट्रेलिया टूर वेळी सुद्धा अशीच परिस्थिती होती, पण तेव्हा बॅकअप म्हणून असलेल्या पेस बॉलर्सनं भारताला मॅचेस जिंकून दिल्या. यावेळी मात्र तसं घडलं नाही. शास्त्री आणि पॉन्टिंग या दोघांनीही हा फरक शमी नसल्यामुळे पडला असं सांगितलं, कारण शमी असता तर पहिल्याच टेस्ट पासून ऑस्ट्रेलियावर प्रेशर बिल्ड झालं असतं. बुमरा आणि शमी या एकत्रित जोडीचा प्रचंड फरक पडला असता, पण शमीला बाहेर ठेवून टीम इंडियानं ही संधी गमावली असं अनेक क्रिकेट एक्सपर्ट्सचं म्हणणं पडलं. आता विषय उरतो शमीला गुलीगत धोका कुणी दिला, तर पहिली गोष्ट ठरली त्याचा फिटनेस. शमीला गोट्याची दुखापत झाल्यानंतर रिकव्हरी प्रोसेस दरम्यान शमीचं वजन वाढलं. आता या वजनाचा फटका त्याला ऑस्ट्रेलिया टूरसाठी फिट होताना बसला असं सांगण्यात आलं, कारण जर वजन नियंत्रणात असतं तर शमीला गुडघ्याची दुखापत झाली नसते. तो तिसऱ्या टेस्ट नंतर का होईना पण खेळण्यासाठी फिट झाला असता आणि कदाचित ऑस्ट्रेलिया विरुद्धचा रिझल्ट सुद्धा बदलला असता. दुसरी गोष्ट ठरली कम्युनिकेशनचा अभाव. रवी शास्त्रीनं सुद्धा याच गोष्टीवर बोट ठेवलं. जेव्हा रिकव्हरीची वेळ येते तेव्हा शमी कुठं असतो, तो किती दिवस NCA मध्ये आहे कुणास ठाऊक, त्याची सध्याची परिस्थिती काय आहे याबद्दल प्रॉपर कम्युनिकेशन का होत नाही अशी टीका शास्त्रीनं केली.
जर शमी डोमेस्टिक खेळण्यासाठी फिट होता तर त्याला ऑस्ट्रेलियात सरावाची संधी का देण्यात आली नाही किंवा तिथे त्याचा वर्कलोड का पाहिला नाही, हा प्रश्न उरतो. जर शमी खेळण्यासाठी फिट नव्हता तर त्यानं बंगालकडून खेळावं का नाही, तिथं त्याच्यावर किती वर्कलोड असावा याबद्दल बंगाल क्रिकेटशी कम्युनिकेशन झालं होतं का? शमीच्या दुखापतीबद्दल बंगाल क्रिकेट किंवा BCCIनं न सांगता थेट रोहित शर्मा का सांगत होता, असे एक ना अनेक प्रश्न शमीच्या बॉर्डर गावस्कर ट्रॉफी वेळी बाहेर असण्यामुळे पुढे आले आहेत. यात दोष नेमका कुणाचा याबद्दल चर्चा होत राहील, जी क्रिकेटमध्ये जर तरला किंमत नसते या गोष्टीवर येऊन थांबेल. आता हा झाला भूतकाळ, भविष्यकाळाचं काय? तर बॉर्डर गावस्कर ट्रॉफी खेळला नसला तरी शमी चॅम्पियन्स ट्रॉफी आणि इंग्लंड विरुद्धची वन डे सिरीज या दोन्ही टीमसाठी मुख्य दावेदार आहे. बुमराचा वर्कलोड आणि त्याची दुखापत बघता बुमरा या दोन्ही सिरीजमध्ये नसला तर इंडियन टीमच्या फास्ट बॉलिंगचं आणि सगळ्या टीमच्याच परफॉर्मन्सचं गणित मोहम्मद शमीवरच अवलंबून असेल. फक्त यासाठी दोन गोष्टी गरजेच्या असतील, शमी फिट असणं आणि त्याच्या फिटनेसबद्दल प्रॉपर कम्युनिकेशन होणं. नाहीतर यावेळचा गुलीगत धोका फक्त शमीला नाही तर सगळ्या टीम इंडियाला बसेल. तुम्हाला काय वाटतं, बॉर्डर गावस्कर ट्रॉफीमध्ये शमी असता तर फरक पडला असता का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.